अक्कलकोट रोडवरील वीर तपस्वी मंदिराच्या प्रांगणात दोन दिवसीय धर्मसभेची सुरुवात धर्मध्वजारोहणानं झाली. श्री आदी जगद्गुरू पंचाचार्य युगमानोत्सव आणि अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संमेलनाला सुरुवात झाली. या धर्मसभेला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातून जवळपास पंधरा हजार भक्तगणांची उपस्थिती होती. अक्कलकोट रोडवरील वीर तपस्वी मंदिराच्या प्रांगणातील मोकळ्या जागेत धर्मसभेसाठी भव्य दिव्य शामियाना उभारण्यात आला आहे. या शामियानात बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. सकाळच्या सत्रात काशीपीठाचे उत्तराधिकारी जगद्गुरू मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते ध्वजारोहणानं या धर्म संमेलनाला सुरुवात झाली. यावेळी अन्य शिवाचार्य महास्वामीजींची उपस्थिती होती. सनातन हिंदू धर्माचा वीरशैव समाज हे प्रमुख घटक आहे. वीरशैव साहित्याचं जतन व्हावं, देश, धर्म, संस्कृती टिकावी, मठ मंदिरे हे अध्यात्म आणि संस्काराची केंद्र आहेत, ती दृढ व्हावी, प्रत्येकाला धर्मज्ञान मिळावं, सिद्धांत शिखामणी ग्रंथाचा महिमा सगळ्यापर्यंत पोहोचवावा, यासाठी ही धर्मसभा होत असल्याची माहिती काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांनी सांगितलंय.
दोन हजार चोवीस बावीस जून आणि तेवीस जूनच्या हा युगमानोत्सव कार्यक्रम आज सुरुवात झाली. पंचाचार्यांच्या ध्वजारोहणाने आज हा कार्यक्रम शुभारंभ झालेला आणि जगद्गुरू आदी जगद्गुरूंच्या आशीर्वादाने आपण हा कार्यक्रम करत आलेला आहे. त्यांच्याच युगायुगामध्ये जे अवतारून हा भूलोकामध्ये वीरशैव संप्रदायाच्या वीरशैव धर्माचे स्थापन प्रसारण केलेलं आहे. त्या आदी जगद्गुरूंच्या जे युगमानोत्सव प्रत्येक वर्ष करत आलेला आहे. जास्तीत जास्त कर्नाटकमध्ये हा कार्यक्रम कर्नाटक मठाधीशांनी करत होते. आता आपल्या दोन हजार आठ साली आठच्या अगोदर जेव्हा पुण्यामध्ये एका पंचाचार्याचे विधानोत्सव महाराष्ट्रामध्ये घडला होता, त्याच्यानंतर या सोलापूरमध्ये पहिल्यांदा हा महोत्सव जे पंचाचार्याचे विधानोत्सव आणि सर्व अखिल भारतीय सर्व शिवाचार्यांचं संमेलन हा कार्यक्रम आज इथं होत आहे. आज संध्याकाळी पाच वाजता अखिल भारतीय शिवाचार्य संमेलन म्हणजे आंतरराष्ट्रीय आंतरराज्यीय शिवाचार्यांचं संमेलन इथं होणार आहे. त्या संमेलनामध्ये सर्व शिवाचार्य कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र, तेलंगणातले आणि मध्य प्रदेशतले सर्व शिवाचार्य इथं भाग घेणार आहे आणि हा कार्यक्रमचा जे लाभ सगळा भक्त घ्यायला पाहिजे. आणि आपलं हे कार्यक्रमचा उद्देश म्हणलं तर मानव धर्माचा विजय असो, धर्माने विश्वाला शांती असं आपलं जगदादी जगद्गुरूंनी म्हणजे आपलं पंचाचार्यांचं देहवाक्य आहे. हा देहवाक्य धरून आज इथं आपण कार्यक्रम करत आहे. हा कार्यक्रम माध्यमातून आपला हिंदू धर्म जो सनातन धर्म आहे त्या धर्माच्या जे प्रसारण व्हायला पाहिजे, त्या धर्म टिकायला पाहिजे. धर्म असले तर आपलं राष्ट्र आहे. त्या धर्म आणि राष्ट्र दोन्ही एका याच्यामध्ये बघून आपण दोन्हीचं रक्षण करायला पाहिजे म्हणून या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे आपल्या गुरूंचा मान सन्मान करण्याकरिता आपल्या आद्य कर्तव्य आहे करण्याचे. त्या निमित्ताने आपला आदी जगद्गुरू म्हणलं तर जे वीरशैव संप्रदायातलं मठ आहे त्या मठाचं मूल म्हणजे जगद्गुरू प्रपंच पीठाचे पीठाधीश्वरांच्या आज इथं म्हणजे उद्या सकाळी आठ वाजता, म्हणजे राईट टाइम आठ वाजता इथं बाळवेसला, म्हणजे आपला मल्लिकार्जुन मंदिर बाळवेस मठापासून त्या उत्सव चालू होणार आहे. आदी जगद्गुरू पंचाचार्यांचा आडवी पालखी महोत्सवामध्ये सर्व भक्त लोक भाग घ्यायला पाहिजे आणि सर्व शिवाचार्य लोक सुद्धा असतील, आम्ही सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये असणार आणि आम्ही सुद्धा पादयात्रेने सर्व शिवाचार्यांसोबत आणि भक्त लोकांसोबत आपला हा ब्रह्मटोपली शाखा.
संमेलन हे मोठा कार्यक्रम आज प्रारंभ होत आहे. तो प्रारंभ बावीस आणि तेवीस तारखेला हे कार्यक्रम चालणार आहे. या कार्यक्रम निमित्त प्रारंभाच्या दिवशी म्हणजे आज आता सात साडेसात वाजता आज जगद्गुरु पंचाचार्यांच्या धर्म ध्वजारोहण कार्यक्रमापासून हे कार्याला सुरू होत आहे. आता जगद्गुरूंच्या दिव्य सानिध्यात उपस्थित शिवाचार्यांच्या उपस्थितीमध्ये आणि ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, स्वागताध्यक्ष आणि कमिटीचे सर्व भक्तगण दाम्पत्य त्यांना पूजा वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळाच्या वतीने पूजा होऊन, विधिवक्त पूजा होऊन एक ध्वजारोहण कार्यक्रमात सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर या पुढे मोठा मंडपाचीही पूजा झालेली आहे. आज संध्याकाळी पाच वाजता ह्या भव्य दिव्य मंडपामध्ये धर्मसभा होईल. काशी जगद्गुरु, श्रीशैल जगद्गुरु आणि उज्जैनी जगद्गुरूंच्या दिव्य सानिध्यामध्ये आणि जवळजवळ कर्नाटक, आंध्रा, महाराष्ट्र विविध प्रांतातून आलेले जवळजवळ शंभर ते दीडशे शिवाचार्यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व सद्भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा मोठा धर्मसभा सुरू होणार आहे. आणि धर्मसभेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहे. हे रात्री नऊ वाजेपर्यंत होऊन नंतर महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. आणि तेवीस तारखेच्या सकाळी आठ वाजता बाळेवेस मठापासून एम I D C पर्यंत आज जगद्गुरु पंचाचार्यांच्या आडवी पालखी महोत्सव आणि सिद्धांत शिखामणी धर्मग्रंथाच्या ग्रंथदिंडी आणि विविध वाद्यवैभवाने मिरवणूक इथं एम I D C पर्यंत येणार आहे.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.